नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, हेही आपण बघत आहोत की लाडक्या भावांसाठीही आपण सरकारकडून चांगल्या प्रकारचे लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींना ह्या 2100 रुपये देण्याचा एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले होते. आणि आता हा डिसेंबर महिना चालू आहे, तर आपल्या खात्यामध्ये लवकरच 2100 रुपये पडणार आहे. आणि विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महाविकास आघाडीनं महायुतीकडून महाराष्ट्रातील जनतेला वारेमाप आश्वासन देण्यात आली होती आणि महाविकास आघाडीने लाडकी बहीण योजनेला रक्कम 3000 रुपये असे आश्वासन दिले होते. याशिवाय या योजनेला महालक्ष्मी योजना हे नाव देणार असल्याचेही सांगत आले आहेत. आणि दरम्यान महाविकास आघाडीच्या आश्वासनांना काउंटर आणि करण्यात आले आहे. काळजीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी मोठी खेळी केली होती. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 वरून 2100 रुपये करू आणि असंही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी केले होते. आणि आमचं सरकार आल्यानंतर आम्ही 2100 रुपये देण्याचा प्रयत्न करू आणि देणार आहेतच. ते डिसेंबर महिन्यात आता 5 तारखेला आपला मुख्यमंत्री ठरणार आहे आणि त्याच्यानंतरच लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 2100 रुपये हे पडणार आहेत. आणि ज्यांचे 7500 रुपये मागच्या महिन्यामध्ये त्यांना मिळालेले आहेत त्यांनाही बोनस असं ॲड करून 5500 रुपये हेही देणार आहेत. अशी त्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणींना हे भाऊबीजेच्या दिवशी त्यांनी बोनस देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांनी त्यांचे सरकार सत्तेमध्ये नसल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडून देण्याचा प्रयत्न तो माघारी राहिला. आणि आता डिसेंबर महिन्यामध्ये हे लवकरात लवकर ते त्यांच्याकडून मोठी मोहीम हे राबवणार आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींना देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इथून समोरही अशाच प्रकारे दरमहा 2100 रुपये यांचा लाभ प्रत्येक घरामध्ये, आणि हेही त्यांनी सुचवलं आहे की घरामध्ये 2.5 लाखांच्या वर जर उत्पन्न असेल तर त्यांना मिळणार नाही, परंतु ते सगळ्यांसाठी सारखं आहे, असं कोणालाच कमी जास्त असं मिळणार नाही. हे एकनाथ शिंदे आपले मुख्यमंत्री जर झालेच तर ते करू शकतात, तर फडणवीस जर झाले तर तिच्यावर जास्तीत जास्त विचार करण्याचा एक संधी आहे. तर अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर आपण लगेच अपडेट घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब हे नक्की करा, नाहीतर तुमच्यापर्यंत ह्या अशा न्यूज येणं बंद होतील आणि तुम्हाला माहिती होणार नाही. याकरिता जास्तीत जास्त शेअर करा.